वसमत विधानसभा मतदारसंघातील जन स्वराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. एकोणीस नोव्हेंबरच्या रात्रीच्या सुमारास गुरु उपाधेश्वर शिवाचार्य महाराज हे गिरगावकडे जात असताना अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली आहे. त्याचबरोबर त्यांच्या अंगावर हिरवा रंगाचा गुलाल टाकण्यात आलाय. हिंगोली जिल्ह्यातील ही तिसरी घटना आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात अशा पद्धतीच्या दोन घटना घडल्या. त्यानंतर वसमत विधानसभा मतदारसंघात देखील अशी घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. यामध्ये गुरु पादेश्वर महाराज यांना उपचारासाठी नांदेडला हलवण्यात आल्याची माहिती मिळाली. तर वसमत पोलीस या हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. तात्काळ घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली आहे. खोटे अफवा काहीही पसरवू नका असं आवाहन देखील वसमत शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार कुंदनकुमार वाघमारे यांनी केलं. तर यामध्ये घटनेप्रकरणी महाराजांवर हल्ला करणाऱ्या या हल्लेखोरांचा पोलीस शोध घेत आहेत.